नवरात्रीच्या काळात स्वप्नात या 9 गोष्टी दिसणे असते अत्यंत शुभ लक्षण. हे धनवान होण्याचे संकेत आहेत. श्री swamisamrth. जय जय swamisamrth. नवरात्रीमध्ये काही गोष्टी स्वप्नात दिसणे खूप शुभ मानले जाते. आपण येथे अशाच 9 स्वप्नांबाबत जाणून घेणार आहोत. ही स्वप्ने सकारात्मकता आणि प्रगतीचे प्रतीक मानली जातात. अशी स्वप्ने स्वप्नात दिसणे, या वस्तू या गोष्टी स्वप्नात दिसणे खूप शुभ मानले जाते. या गोष्टी आपल्या आयुष्यात सकारात्मकता आणतात. या गोष्टी आपल्या स्वप्नात आपण पाहिल्याने हे असे संकेत आहेत की आपल्या आयुष्याची प्रगती होणार आहे. शारदीय नवरात्रीला आज 3 ऑक्टोबर 2024 पासून सुरुवात झाली. नवरात्रीच्या उत्सवादरम्यान भाविक देवी मातेची पूजा करतात आणि 9 दिवस उपवास देखील करतात. नवरात्रीमध्ये काही गोष्टी स्वप्नात दिसणे हे देखील खूप शुभ मानले जाते. आपण येथे अशाच 9 स्वप्नांबाबतीत जाणून घेणार आहोत. ही स्वप्ने सकारात्मकता आणि प्रगतीचे प्रतीक मानली जातात. त्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जयलक्ष्मी माता नक्की लिहा. नवरात्रीत स्वप्नात जर फुलं दिसली तर फूल हे प्रेम, भक्ती आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. अशा स्थितीत जर तुम्हाला स्वप्नात रंगीबेरंगी किंवा पांढरी फुले दिसली तर तेही खूप शुभ मानले जाते. याचा अर्थ तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदेल. असे स्वप्न पाहिल्यानंतर जीवनातील अनेक समस्या संपुष्टात येतात. हे स्वप्न कुटुंबातील आनंदाचे प्रतीक देखील मानले जाते. स्वप्नात गंगा नदी दिसणे. नवरात्रीच्या काळात स्वप्नात गंगा नदी दिसली तर ते शुभ संकेत मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुम्ही भूतकाळात केलेल्या चुकीच्या गोष्टींसाठी देवाने तुम्हाला क्षमा केली आहे आणि ज्याबद्दल तुम्हाला अपराधी वाटत होते. त्याचबरोबर नवरात्रीच्या दरम्यान पाहिलेले हे स्वप्न तुमचं पुढील जीवनात अनेक शुभ बदल घडवून आणणारे मानले जाते.
स्वप्नात देवी दुर्गा दिसणे. नवरात्रीमध्ये स्वप्नात दुर्गादेवी दिसणे हे तुमच्या कल्याणाचे लक्षण मानले जाते. जर आई तुमच्या दिशेने आशीर्वाद देण्यासाठी हात पुढे करत असेल तर समजा आता आयुष्यातील सर्व संकटे दूर होणार आहेत. असे स्वप्न पाहिल्यानंतर जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती होते. दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट प्रगती होते. असे स्वप्न पडल्यानंतर सकाळी मातेच्या मंदिरात जाऊन फुले अर्पण करावीत. स्वप्नात सिंह दिसणे. सिंह हे दुर्गादेवीचे वाहन आहे आणि त्याला शक्ती आणि आत्मविश्वासाचा घटक देखील मानले जाते. असे स्वप्न पडल्यानंतर तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्व आव्हानांवर मात करू शकता. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमच्या धैर्याने तुम्ही प्रत्येक क्षेत्रात यश मिळवाल. असे स्वप्न पाहिल्यानंतर तुम्हाला संपत्तीही मिळू शकते. स्वप्नात मंदिर दिसणे. नवरात्रीच्या काळात जर तुम्हाला स्वप्नात मंदिर, देवीची पूजा किंवा हवन दिसले तर हे स्वप्न देखील शुभ सूचक मानले जाते. म्हणजे आध्यात्मिक क्षेत्रात प्रगती होईल. तुम्ही मानसिकदृष्ट्याही मजबूत व्हाल आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यास सक्षम असाल. हे स्वप्न तुमच्या कौटुंबिक जीवनातही सुखद बदल घडवून आणणारे आहे. स्वप्नात साप दिसणे. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात खूप साप दिसणे किंवा साप चावणे हे भविष्यात तुमच्यासाठी काही मोठे संकट किंवा रोग इत्यादी सूचित करते. स्वप्नातील पुस्तकानुसार साप बिळात आत जाताना दिसणे शुभ आहे, परंतु जर तो छिद्रातून बाहेर पडत असेल तर ते भविष्यात काही मोठ्या संकटाचे संकेत देते. स्वप्नात काळा साप दिसणे देखील अशुभ मानले जाते. स्वप्नात कुंकू दिसणे. हिंदू धर्मानुसार कुंकू हे महिलांच्या जीवनातील एक सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे कुंकूला फार मान आहे. स्वप्नात कुंकू दिसणे हे स्वप्न शुभ मानले जाते आणि त्यामुळे आपले एखादे कार्य पूर्ण होत नसेल तर ते पूर्ण होईल, तसेच तुम्हाला जीवनात यश प्राप्त होईल असे संकेत या स्वप्नातून मिळतात. स्वप्नात पैसे दिसणे. स्वप्नशास्त्रात असे सांगितले आहे की झोपताना स्वप्नात पैसे दिसणे हे शुभ आणि वाईट दोन्ही लक्षण आहेत. कोणत्या परिस्थितीत पैसा दिसला तर त्याचे चांगले आणि वाईट परिणाम दिसून येतात. स्वप्नात जर कोणी तुम्हाला करकरीत आणि नवीन नोटा देताना दिसले तर ते आर्थिक स्थिती मजबूत होण्याचे लक्षण आहे.
स्वप्नात तुम्हाला सुंदर स्त्री दिसणे. या स्वप्नाचे शुभ आणि अशुभ असे दोन्ही संकेत असू शकतात. परंतु हे स्वप्न नवरात्रीत तुम्हाला पडत असेल तर तुम्हाला जीवनात चांगला समाचार ऐकायला मिळणार आहे. तुम्हाला नोकरी आणि व्यवसायामध्ये यश मिळेल आणि त्यात जे अडथळे येतील ते सर्व निघून जातील असे स्वप्नशास्त्र सांगते. स्वप्नात हिरव्या बांगड्या दिसणे. स्वप्नात हिरव्या बांगड्या दिसणे हे स्वप्न शुभ मानले जाते. तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती येईल असे संकेत या स्वप्नातून मिळतात. हे स्वप्न जर तुम्ही पाहिले असेल आणि तुम्ही अविवाहित असाल तर लवकरच तुमच्या लग्नाचा योग जुळणार आहे असे संकेत मिळतात. तुमचे लवकरच लग्न होईल. कोणीतरी तुमचा पाठलाग करत आहे. या स्वप्नाचा अर्थ असा होतो की वास्तविक जीवनात तुम्ही एखाद्या व्यक्तीपासून किंवा परिस्थितीपासून पळून जात आहात. तुम्ही जबाबदारीपासून दूर पळता आहात. तुम्हाला पळून न जाता परिस्थितीचा, त्या व्यक्तीचा सामना करण्याची गरज आहे. स्वच्छ पाणी दिसणे. स्वप्नात पाणी पाहणे हे खूप शुभ लक्षण आहे. समाजात मान सन्मान मिळेल. काही सत्कार समारंभात बोलावणे होईल. नोकरी आणि व्यवसायात भरपूर फायदा होईल. खड्डा किंवा खड्ड्यात पाणी दिसणे. स्वप्नात खोल खड्डा किंवा खड्ड्यात पाणी पाहणे म्हणजे तुम्हाला जिथे आशा नाही तिथून पैसे मिळू शकतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.